नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Tanvi and Omkar व्लॉग्समध्ये. तर आपण चाललो आहे नवीन जर्नीसाठी. खूप दिवसापासून आमची इच्छा होती की आम्हाला रायगडावर जायचं आहे. स्वराज्याची राजधानी आम्ही अजूनपर्यंत बघितली नव्हती. सो वीकेंड वेळ मिळाला तर आम्ही विचार केला की चला राजगडावर जाऊया. कोकणातल्या रस्त्यांवरती आहोत आणि हा व्लॉग सुरू करतो आहे. आपण पोचलो आहोत रायगडाच्या पायथ्याशी. आपण आत्ता विचार केला आहे की आम्ही रोपवेनीच जाणार आहोत, कारण वेळ खूप कमी आहे. अजून एक ठिकाणी स्टेकेशन बुक केलं आहे, तिथेसुद्धा जायचं आहे. परत आम्ही प्लॅन करणार आहोत. जर फक्त ट्रेकिंगला जायचं आहे तर फक्त ट्रेकिंगच करू शकता, मग त्या प्लॅनमध्ये अजून दुसरं काही ॲड ऑन करायला नको, कारण की एक दीड तास चढायला लागणार, परत अजून वरती गड फिरायचा आहे, ते खूप टायरिंग होऊन जाणार आहे. सो आम्ही हा डिसाईड केलं आहे की आम्ही आता रोपवेने जाणार आहे वर. रोपवेची वन साईड एका माणसाची आहेत दोनशे पंधरा रुपये. सो आम्ही टू वेची तिकीट काढली आहे, जी की तीनशे पंधरा एका माणसाची होते.
तर मित्रांनो, रोपवेने किल्ल्यावर जाताना हे बाजूचं दृश्य तुम्ही बघू शकता. आम्ही गेलो होतो मे महिन्यामध्ये, तर हे पावसाळ्यामध्ये अजून खूप सुंदर दिसत असेल. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहोत गडावरती. चला तर बघूया आपल्या महाराजांचा गड. जर आपल्याला गडाबद्दल पूर्ण माहिती हवी असेल तर इथे अवेलेबल असलेले तुम्ही गाईड हे घेऊ शकतात.
तर गाईडची जी प्राईज आहे सेवन हंड्रेड आहे. म्हणजे ह्यासोबत तुम्ही म्हणजे समजा की जर तुम्ही कोण कपल जात असाल तर अजून एक कपल ह्यामध्ये तुम्ही ॲड क करू शकता. तर गडाच्या स्टार्टिंगपासून तर एंडपर्यंत ते पूर्ण माहिती देतात.
आपण रायगडाचं महत्त्वाचं बालेकिल्ला पाहून ते एका तासाभरामध्ये महत्त्वाचे अठरा पॉईंट पाहणार आहात. बाजारपेठेपर्यंत तुमच्या सोबत असेल. त्याच्या पुढे जगदीश्वराचं मंदिर, महाराजांची समाधी आहे. माहिती मी सांगणार आहे, दर्शन तुम्हाला जावं लागणार आहे. आता आपण रायगडाची समुद्र सपाटीची उंची आहे त्याचा दोन हजार आठशे एकावन्न फूट आणि खाली ज्या ठिकाणी तुम्ही गाडी पार्किंग केली आहे तिथपासून ते इथपर्यंत रायगडाची उंची आहे एक हजार तीनशे पन्नास फूट. या रायगड किल्ल्याचं दादा मूळ नाव होतं रायरीचा डोंगर. आणि या रायरीचा डोंगर प्रामुख्याने जावळीच्या खोऱ्यामध्ये येतो. तुम्ही प्रतापगड पाहिला, प्रतापगडाच्या पायथ्याशी जावळी नावाचं गाव आहे. त्या प्रतापगडाच्या पायथ्यापासून ते रायगडाच्या उत्तरेला कोकण द्वीपापर्यंत जो खालचा भूभाग याला जावळीचं खोरं म्हटलं जातं. आणि पूर्वी हे पूर्ण जावळीचं खोरं आदिलशहाची चाकरी करणारे चंद्रराव मोरे यांच्याकडे होतं. शिवरायांना ही जावळी जिंकायची होती. त्यावेळेस राजे कुठे होते? राजगडावरती. राजगड म्हणजे हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी, पुण्यामध्ये किल्ला आहे. शिवरायांना जावळी जिंकायची होती म्हणून महाराजांनी या जावळीच्या मोऱ्यांना सगळ्यात एक प्रेमाचं खलिता पाठवलं, एक पत्र पाठवलं की मोरे आपण दोघे मराठी आहात, तुम्ही आपल्या स्वराज्यात सामील व्हा, आपण दोघे मिळून हे हिंदवी स्वराज्य स्थापन करूया, स्वराज्याचा विस्तार वाढवूया. परंतु हे मोरे अतिशय गर्विष्ठ आणि उर्मट स्वभावाचे होते. त्यांनी आपल्या राजांना उलटपत्र पाठवलं की तुम्ही केव्हा झालेत राजे, तुम्ही स्वतःला राजे म्हणून घेणारे आहात तरी कोण? या जावली प्रांताचे खरे राजे तर आम्हीच आहोत. याला जावली तर जाल गवली, उद्या यायचं असेल तर आजच या, तुमच्यासाठी दारुगोळा तोफकडं सज्ज आहे. म्हणजे जावळीच्या मोऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना युद्धाचं चॅलेंज केलं. राजाने फक्त एकशे पंचेचाळीस निवडक सरदार हे जावलीवरती आक्रमण पाठवले आणि आक्रमणामध्ये मोऱ्यांचा धाकटा भाऊ हनुमंतराव मोरे हा सूर्याजी काकडे यांच्या हस्ते प्रतापगडाच्या पायथ्याला मारला गेला आणि अखेर जावळीचा मोरे राजानं शरण आला. आपल्या भावाचा वध झालेला आहे, आता आपण सुद्धा मारले जाऊया भीतीने जावळीचा मोरे राजानं शरण आला. आणि जो कोणी शरण येईल त्याला राजे कधीही मरण देत नव्हते. प्रामुख्याने पंधरा मे सोळाशे छप्पनला ही जावळी राजाने जिंकली. त्यासोबत हा रायरीचा डोंगर सुद्धा जिंकला. आणि ही रायरी जवळून पाहण्यासाठी महाराज राजगडावरून घोडदळ आणि पायदळ रायरीच्या पायथ्याला आले. चारही बाजूनी या रायरीला पाहिलं आणि या रायरीकडे पाहताच राजांच्या तोंडून काही उद्गार निघाले. ते उद्गार असे आहेत की राजा खासा राजा खासा जाऊनी पाहता गढा बहुतच कोट, चौतर्फा गडाची कडे ताशिल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, पर्जन्य या कड्यावरती गवत उगवत नाही, दोंडा ताशी वेकाच आहे. दौलताबाद पृथ्वीवरील चकडकट करा परंतु उंचीने थोडका, दौलताबादच्या दशगुणी गड उंच ऐसे लेखून राजे संतुष्ट झाले. बोलिले तख्तास जागा हाच गड करावा, तख्त म्हणजे राजधानी. दादा या रायरीचं नामकरण शिवरायांनी रायगड केलं. जुन्या रायगडाचं भाग्य उजळलं. हिंदवी स्वराज्याची आणि मराठा साम्राज्याची दुसरी राजधानी रायगडाची निवड केली. चौदा वर्ष रायगडाचे बांधकाम चालू होती. ज्यांनी किल्ला बांधला त्या आर्किटेक्टचं नाव आहे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. इंदुलकर रायगड किल्ला चौदा वर्ष बांधला. चौदा वर्षामध्ये गडावरती काय बांधलं? तीनशे पन्नास इमारती बांधल्या, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या आणि अकरा मोठी मोठी तलाव खोदली. रायगड बांधला. हा जो मोठा दगड काले काले पाषाण पाहतोय हा दगड गडाच्या खालून वरती आलेला नाहीये. गडावरती अकरा तलाव चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या, त्यातनं जो दगड निघाला तो रायगडाच्या बांधकामात वापरला.
बांधकाम जॉईन केलं आतापर्यंत इथे सिमेंट ऑल वापरतो, पूर्वी चुना गुळ आणि शिसो वापरायचे बघा. पण रायगड किल्ला तुम्हाला मला आता पाहत असताना दुर्दैवाने फक्त चौथरे पाहतोय, पडलेली इमारती पाहतोय. कारण दहा मे अठरा इंग्रजांनी हा रायगड किल्ला उद्ध्वस्त केला. अकरा दिवस रायगड किल्ला हा जळत होता. जे काही याच्यावर सागवणी छत, पैठणी कापडा होती, मखमलीचे पडदे सगळे जळून गेले. म्हणून तुम्हाला रायगड किल्ला आता फक्त अशा चौथऱ्या स्वरूपामध्ये पाहायला मिळतोय. आता तुम्ही गडाच्या पाठीमागच्या बाजूने वरती आलात, रोपवे आलात की नाही, ही गडाची पाठीमागची बाजू आहे. रायगडावरती पायी येण्यासाठी दोन हजार तीनशे पन्नास पायऱ्या आहेत. साडे किलो साडेतीन किलोमीटरचं अंतर आहे. दोन तास लागतात पायी येण्यासाठी. ती गडाची समोरची बाजू आहे. ज्या गेटने आतमध्ये तुम्ही आतमध्ये आला तो पहिला गेट आहे मीना दरवाजा. छत्रपती शिवाजी महाराज राहण्यापूर्वी पॅकबंद मेण्यामध्ये बसून पाठीमागच्या बाजूला सूर्योदय सूर्यास्त पाहायला पाहिजे. ती किल्ल्याची बॅकसाईड आहे. आतमध्ये तुम्ही पाहुणा राणी महाल पाहिले की नाही, हे सगळे असं तुम्ही एखादा महाल पाहिला असते, सेम टू सेम सहा महाल आहेत. आपल्या राजाच्या राण्या होत्या आठ. नाव सांगतो सईबाई, सुईराबाई, सगुणाबाई, सकवारबाई, काशीबाई, गुणवंताबाई, लक्ष्मीबाई, पुतळाबाई. तर ती सहा राण्या रायगडावरती राहायच्या. महाराजांची पहिली राणी होती पटराणी सईबाई, छत्रपती संभाजी महाराजांची आई. ज्यावेळेस शंभूराजे दोन वर्षे होते त्यावेळेस त्यांचं निधन निधन झालं दुर्दैवाने राजगडावरती. सईबाईंना रायगड नाही रायगड नाही पाहिलं. दुसऱ्या राणी पुतळाबाई. आऊसाहेबांना रायगडाचं वाढत्या वयामध्ये वातावरण क्लायमेट काही सहन होत नव्हतं, मग त्यांच्या सेवेसाठी महाराजांची तीन नंबर पत्नी पुतळाबाई खाली पाचडावर राहायच्या. जिजाऊंची संविस काय खाली पाचडामध्ये पाहायला मिळते. आता आपण आतमध्ये जाऊया, एका राणी महालाची रचना पाहूया, नंतर धान्य कोठार मंत्र्यांची वड्यांची माहिती घेऊया. हा एका राणीचा एक महाल, असे इकडे अजून तीन आहेत, इकडे तीन आहेत, असे टोटल सहा महाल आहेत. त्याच्यापैकी आपण एक महालची रचना पाहूया. राणी महालाच्या चारही बाजूने हे तटबंदी केली मोठी संरक्षण भिंत पाहायला मिळते. भिंतीच्या आतमध्ये प्रत्येक महालामध्ये दोन चौथरे आहेत. हा पहिला चौथरा म्हणजे सदर, आताच्या भाषेमध्ये राणीचं हॉल इथे असायचा. दुसरा चौथरा अंतावर बेडरूम, राणीचं बेडरूम तिथे होतं. उजव्या साईडला हव्यासाठी खिडकी असायची, इकडे अटॅच टॉयलेट बाथरूम. म्हणजे विटांचं बांधकाम आहे ना, हे पेशव्यांच्या काळातलं आहे. सतराशे तेहतीस नंतर रायगडावरती पेशवे राजवट आली. तशा या गडावरती खूप सत्ता येऊन गेल्या. प्रत्येक सत्तेने आपल्या सोयीनुसार किल्ल्याचा वापर केला. जो इतिहास आहे किल्ल्याचा मी मी तुम्हाला सांगत आहे, सांगणार आहे, ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्याचा वापर केला त्याप्रमाणेच किल्ल्याचा इतिहास तुम्हाला सांगणार आहे. बघा, विटांचं बांधकाम पेशव्यांच्या काळात आहे. सतराशे तेहतीस नंतरचंही विटांचं बांधकाम पाहायला मिळतं. दगडाचं बांधकाम चारशे वर्षापूर्वी ज्यावेळेसचा किल्ला बनला त्यावेळेसचं बांधकाम आहे. हा एका राणीचा एक माल आहे. एक पाच सहा पाच सर्वांचं बांधकाम सेम स्ट्रक्चर सेम आहे. पुढे आपण धान्य कोठारांची माहिती घेऊया.
बाबू साईडला हो, आपला पण साईडला.
आता तुझाच राहिला.
याचा दिलं त्यांनी.
किती रे शुभम?
सतराशे तेहतीस दुसरे बाजीराव पेशवे आणि पेशव्याने याचा वापर केला कैदी ठिकाण. या गडावर चोरी लबाडी केली, सहा दिवस आतमध्ये भरायचं, सत्तावीसशे कबुली आला, हातपाय बांधायचं, गोंट्यात भरायचं, गोंट्याची गाड बांधायची, दरीमध्ये फेकून द्यायचं. पण राजाने त्याचा वापर काय केला? धान्य साठा, सर्वात मोठा धान्य साठा. सर्वांनी कोल्हापूर पाहिले, संभाजी राजांची उपराजधानी
हे लाईनीमध्ये राण्यांचे महाल, राणी महालाच्या समोर प्रत्येक महालाच्या समोर असे चौथरा पाहायला मिळतो बघा दादा, दिसतो की नाही?
आणि त्या गडावर आणि या गोडावणाची नावं काय बघा,
या दासी ओटे म्हणतात सर्वंट्स क्वार्टर. पूर्वी एका राणीची एक सेपरेट दासी नोकराणी असायची.
यमुना.
राणीने आवाज की आतमध्ये महालामध्ये जायचं, जे काही काम असेल केल्यानंतर पुन्हा इथून विश्रांती करायची. त्यावेळेची दासीची घरं आहेत. आणि खालच्या बाजूला काही पडके वाडे पाहायला मिळतात बघा. हे वरती पाच आहेत, त्या झाडाची खाली तीन असे आठ वाडे आहेत. महाराजांचं अष्टप्रधान मंत्रिमंडळ होतं. या देशाच्या पहिलं मंत्रिमंडळ स्थापन केलं ते म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज. महाराजांचे आठ मंत्री रामचंद्र निलकंठ, रामचंद्र त्रिंबक, अणाजी रावजी, रघुनाथ पंडित, हंबीरराव मोहिते, अनाजी जोतो, निराजी रावजी, मोरोपंत पिंगळे, अनाजी पंत, त्या सर्व मंत्र्यांचे वाडे निवासस्थाने या साईडला असायची.
हो, काही जाणकार
समोर दगडामध्ये कोरल्यामध्ये कोरले इंडियन टॉयलेटची सिस्टीम पाहायला मिळते, दिसते का सर समोर?
विचार करा, राजे गडावर कैदी ठेवू शकतात का?
ताई बघा, दिसते ना इथे मध्ये बघा.
राणीमाल इकडे, मंत्र्यांची घर इकडे.
ही इथे खाली बघ.
अच्छा, खाली.
हा,
ओके. हां,
हम्म.
आता मग चिनी मातीचे म्हणजे चिनी मातीच्या भांड्यांचा वापर करतो. चारशे बारशे पूर्वी तशा प्रकारचे इंडियन दगडातील टॉयलेटचे भांडे असायचे. इकडे बघा, हे वरचे रेलिंगच्या आतमध्ये तीन खड्डे पाहायला मिळतात, दोन जालीमधला मधला ओपन. त्या धान्य कोठरा म्हटलं जातं. तुम्हाला हा रायगडापुरता मर्यादित धान्यासाठी या ठिकाणी केला जायचा. जर तुम्हाला स्वराज्याचा सर्वात मोठा धान्यसाठा पाहायचा असेल, कोल्हापूरमध्ये पन्हाळा किल्ला आहे. पन्हाळ्यावरती हिंदवी स्वराज सर्वात मोठी तीन धान्य कोठरा आहेत, गंगा, यमुना, सरस्वती नावाची, बावन्न फूट उंचीची, एकामध्ये जवळजवळ अडीचशे गंडी भात राहील, इतकी मोठी कोठरा पाहायला गेलं पाहायला मिळतात. तिकडे तर अंबरखाना म्हणतात. कोकणामध्ये अशा कोठरा पेव किंवा कणगी म्हटलं जातं. पहिल्या कोठराची हाईट बावीस फूट आहे दादा, हा मधला वीस फूट आहे, शेवटचा पंधरा फूट आहे. जर गडाला इमर्जन्सी वेढा पडला तर तीन ते सहा महिने पुरेल इतका धान्यसाठा त्याच्या आतमध्ये स्टोअर केला जायचा. शिवकाळामध्ये कोठरांचा वापर केला असा धान्य ठेवला, परंतु पेशव्याच्या काळामध्ये म्हणजे सतराशे तेहतीस नंतर या कोठरांचा वापर केला जायचा कैदी ठेवण्यासाठी. सात दिवस कैद्याला याच्या आतमध्ये डावून ठेवायचे, आठव्या दिवशी कैदी कबुलण्याला बाहेर काढायचे, पोते भरायचे, टकमोटो करून फेकून द्यायचं. हायकोर्ट हाय शिक्षा. शिवरायांच्या काळातले धान्यांचं धान्यांचे कुठार, खालचे हे मंत्र्यांचे वाडे, हे दासींचे ओटे, हे राण्यांचे महाल आणि समोरचा मिळणार दरवाजा. आता पुढे आपण शिवरायांचा राहता राजवीराची जागा पाहायला जाऊया. या
छत्रपती शिवाजी महाराज आतमध्ये आपण राणीमाल असे एक भिंतीला सहा दरवाजे आहेत, आतमध्ये सहा राण्यांचे सहा या प्रत्येक राणीमाले समोर जर पाहिलं ना, असं एक चौतारा पाहायला भेटतो बघा. दासींची घर, आपण नोकर चाकर म्हणतो.
चौथरा पाहायला मिळतो. हा अतिशय गडावरील महत्वाचा चौथरा आहे. या चौथऱ्यातल्या राजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचं साडेतीनशे वर्षापूर्वी राहता राजवाडा एकावर एक दोन मध्ये असा बत्तीस फूट उंचीचा राजवाडा महाराजांच्या या ठिकाणी असायचा. कल्पना करा, राजवाड्याच्या चारही बाजूला सागवण्या लागवण्याचे पिलर असायचे, वरून मातीची कौलं, आतमधून पैठणी कापडं आणि मशरींच्या उजेडे हा राजांचा राजवाडा सजवण्याचा कल्पना करा. चारशे वर्षापूर्वी राजवाड्याचं वैभव काय असेल. आपल्या राजांचा जन्म झाला एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी किल्ल्यावरती आणि राजांचा अखेरचा श्वास तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला. वार होता शनिवार, हनुमंत जयंती, दुपारी बाराच्या प्रहरास या महाराष्ट्रात सूर्य मावळला, महाराष्ट्र पोरका झाला, अखंड भारत देश पोरका झाला. शिवरायांनी अखेरचा श्वास तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला या चौथऱ्यात सोडला. फक्त पन्नास वर्ष आयुष्य महाराजांना नशिबी आलं. सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी राजांचं बालपण गेलं शिवनेरी किल्ल्यावरती चौदा वर्ष, माता कालखंड महाराज सव्वीस वर्ष गेले राजगडावरती आणि शेवटचं दहा वर्ष महाराजांचं वास्तव्य याच रायगडावरती, याच वातावरणामध्ये आणि याच राजवाड्या शिवरायांचं शेवटचं दहा वर्षाचं वास्तव्य होतं. अखेर महाराज सूर्य मावळला, महाराष्ट्र पोरका झाला. शिवरायांनी अखेरचा श्वास तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला याच ठिकाणी सोडला. वृंदावनला राजांची समाधी इथून पुढे एक किलोमीटर अंतरावरती आहे. जगदीश्वराचं मंदिराच्या समोर महाराजांची समाधी आहे, कारण महाराज शंकराचे महादेवाचे भक्त होते. मग जगदीश्वर मंदिरासमोर आपल्या महाराजांची समाधी पाहायला मिळते. इथे या राजवाड्याच्या इकडे बघा डाव्या बाजूला दोन टाके आहेत. या इथे हे दगड आता नंतर आणलेले आहेत.
आलोय आता वर आलोय गडावर.
राजवाड्याच्या चारही बाजू रेलिंग करायचे आहे, कारण बरेचसे लोक चपला होऊन वरती जातात राजवाड्यावर, त्यासाठी रेलिंग करायचे.
हो बरोबर.
इथे दोन टाके आहेत,
दादा, चपला खाली करा, चपला घालून वरती चढू नका दादा.
हे पाण्याच्या हौद आहे. आपण तुम्हाला मी पुढे मी नंतर गंगासागर तलाव दाखवणार आहे. पूर्वी त्या गंगासागरातून कावडीने पाणी आणून महाराजांची पिण्याच्या पाण्याची अवस्था इथे या ठिकाणी केली जायची. आणि या ठिकाणी महाराजांचं नाणेगृह पाहायला मिळतं, स्नानगृह.
आंघोळ करण्याचे छिद्र ओपन करायचे आणि आउटलेट भिंतीच्या बाजूला. मध्ये राजवाडा, राजवाड्याच्या बाजूला संपूर्ण संरक्षण भिंत आहे.
हे महाराजांचं नाणेगृह, स्नानगृह, आंघोळ करण्याची जागा. आता आपण बाथटब म्हणतो की नाही, त्यावेळेस महाराजांची नाणेगृह, आंघोळ करण्याचा इतिहास आहे.
आज आपण घर बांधतो महाराजाच्या बाजूला कंपाऊंड समोरच्या राजवाड्याला हे राजवाड्याचं कंपाऊंड
पुढे सचिवालय खलबत करण्यात आलं. तर तुम्हाला रेंज आहे इथे, कसं तिकडे रेंज नाही मिळणार ना पुढे.
रेंज आहे मला.
हां, मग इथेच पेमेंट करा, म्हणजे पुढे तुम्हाला रेंज नाही मिळणार ना तिथे. प्रशस्त असा राहता राजवाडा. आणि हा जो दुसरा चौथरा या ठिकाणी पाहतात की नाही, याला इतिहासामध्ये मुखपाकखाना म्हणतात, म्हणजे किचन किंवा स्वयंपाकघर. चारशे वर्षापूर्वीचं रायगडावरचं किचन स्वयंपाकघर इथे होतं. इथे आपल्याला त्या काळातलं उकळ पाहायला मिळतं बघा. आता आपण वाण म्हणतो आता आपण, ठीक आहे नाही, खलबत्ता मसाले कुंडायचा, त्यावेळेस हे किचनचं चौथर आहे.
हम्म.
आणि हा जो समोरचा तीनशे फुटाचा मोठा चौथरा पाहत की नाही, याला सचिवालय म्हणतात, दफ्तरखाना. म्हणजे त्यावेळेस मंत्री जे होते त्यांचे ऑफिस या ठिकाणी असायचे, मंत्र्यांचे वाडे खेले असायचे, मंत्र्यांचे ऑफिस या ठिकाणी असायचे. तीनशे पाचशे किल्ल्यांचा कारभार मंत्र्यांतर इथून चालवला जायचा. त्याच्या पुढे बघा काल्या दगडामध्ये छोटा चौथरा पाहतात की नाही, त्या दिवाणी खास म्हणतात. तिथून पुढे राजसभेचा भाग सुरू झाला. त्या भिंतीच्या पुढे आहे दिवाणी आम आम जनतेचा दरबार. दिवाणी खास म्हणजे काय, जे व्ही I P लोक असतात, खास लोक असतात, त्यांच्यासोबत बोलण्यास बसण्याची न्याय निवाड्याची महाराजांची तिथी असायची. बघा आपण राजन दरबार पाहणार आहात, त्याच्यापूर्वी छत्रपतींच्या काळातला आपण गुप्त खलबत काळ विजय समर सप्त म्हणून यांची माहिती घेऊन जाऊया. ये.
मला मला पॉज कर.
त्यामध्ये कोरली छोटी रूम पाहायला मिळते, दिसते की नाही दादा? त्या टाकसाला म्हणतात मिंट, करन्सी बनवण्याची जागा. आता टाकसाल कुठे आहे? नाशिकला भारतीय रिझर्व्ह बँक. पुरुष बँक ही या ठिकाणी असायची. महाराजांची स्वतःची करन्सी होती शिवराई होन राजमुद्रा. त्या तिन्ही प्रकारच्या नाणे होन मुद्रा त्या ठिकाणी घडवायच्या, छापल्या जायच्या बघा. आताच्या नाण्यावरती काय लिहिलं जातं? सत्यमेव जयते. परंतु महाराजांची जी राजमुद्रा होती, जे शहाजीराजांनी शिवरायांना दिली होती, त्या राजमुद्रेवरती असा लेख होतो की प्रदीपचंद्र लेखे व वर्धी शिविश्वंदिता शहा सुनो शिव सैशा मुद्रा भद्राय राजते. म्हणजे पौर्णिमेच्या चंद्राच्या कोरेप्रमाणे शहाजीराजांचे पुत्र छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं स्वराज्य सुद्धा चंद्राच्या कोरेप्रमाणे वाढत जाऊ, असं त्या राजमुद्रेचा अर्थ होतो. समोर या ठिकाणी छोटी पडली एक छोटी इमारत पाहायला मिळते. आता एक मजली आहे. शिवकाळात ही इमारत एकावर एक दोन मजली उंच होती. हे राजांची आपल्या अष्टकोनी बाल्कनी सजय गॅलरी म्हणतो. त्याच्या अलीकडे ही जी आयताकृती खोली आहे की नाही, कोपऱ्यामध्ये बघा एल आकार दगडात आहे, तिथून खाली अकरा बारा उतरा रस्ता, आतमध्ये एक तळघर आहे, आडभायत अशी दगडात कुरली अंडरग्राऊंड रूम आहे. याला खलबत खाना म्हणतात, चेंबर फॉर सिक्रेट डिस्कशन. आपल्या स्वराज्य गुप्तहेर माहिती आहे आता? बहिर्जी नाईक, बहिरूपी बहिर्जी नाईक, बहिर्जी नाईक त्या काळात अठरा वर्षी यायच्या बसला की अनेक वेषांतर करायचे म्हणून बहिरूपी.
बहिर्जी नाईक.
औरंगजेबाच्या छावणीत जाऊन त्याच्या दाढीला हात लावून त्यालाच कवाल ऐकून जिवंत परत येणारे एकमेव माणूस म्हणजे बहिर्जी नाईक. आजूबाजूच्या गावांच्या वाड्या वसलमध्ये जायचे आणि स्वराज्य हिताच्या गुप्तच्या महाराजांसोबत याच्या आतमध्ये गेलवायच्या. आता आपण कॉन्फरन्स रूम बोलतो बघा, कोणती मोहीम मोहीम करायची असेल, कोणती प्लॅनिंग करायची असेल, पूर्वतयारी करायची असेल, ती याच्या आतमध्ये केली जायची. आतमध्ये किती जोरात बोलला तरी काही शब्द बाहेर येत नाही, बाहेरून किती जोरात बोलला तरी शब्द आतमध्ये जात नाही. बघा, याला गुप्त खलबतखाना किंवा विजय, याला गुप्त खलबतखाना किंवा चेंबर फॉर सिक्रेट डिस्कशन किंवा मसलतखाना म्हटलं जातं. तर इकडे बघा दोन स्तंभ पाहायला मिळतात. हा पहिला स्तंभ खालून तीन मजली आहे शुभकाळात. हा स्तंभ एकावर एक असा सात असा एकावर एक असा पाच मजली उंच होता. याला विजयस्तंभ म्हणतात. म्हणजे जर एखादा गडकिल्ला स्वराज्यामध्ये आला किंवा एखादा विजय प्राप्त केला तर याच्या पाचव्या माल्यावरती विजयाचा मोठा भगवा फडकवायचे, जेणेकरून खालच्या गावातील लोकांना कळावं की महाराजांनी एखादा किल्ला जिंकलेला आहे किंवा एखादा विजय प्राप्त केला आहे. दुसरा स्तंभ आता दोन मजली आहे शिवका, तो स्तंभ एकावर एक सात मजली उंच, सप्त मनोरे किंवा राजांच्या राण्यांची बाल्कनी म्हणतात. तो सप्त मनोरे हा विजयस्तंभ. शेवटला लाईटीतून पोल पाहायला इलेक्ट्रिक पोल दिसतो की नाही, तो रायगड किल्ल्याचा पश्चिम टोक आहे हिरकणीचा गडा. तुम्ही सर्व हिरकणी स्टोरी कविता ऐकून असो माहिती आहे, पिक्चर पाहिला असेल. ती हिरा गवळण रायगडावरील त्याच त्या पश्चिमेच्या गडावरून आपल्या बाळासरी खाली उतरून गेली होती. तो हिरकणी गडा, हिरकणीचा रायगडाचा पश्चिम हिरकणी म्हणून त्या साईडला पाहायला मिळतोय. समोरचा हा सप्त मनोरे हा विजयस्तंभ, हा चेंबर फॉर सिक्रेट खलबतखाना, समोरचा टाकसाळ, इकडे आपल्या तलाव पाहायचं आहे गंगासागर. या इकडे या तलावाचं नाव आहे गंगासागर तलाव. रायगड किल्ल्यावरती अशा प्रकारची टोटल अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी पाण्याचे टाके आहेत. त्यांच्यापैकी सर्वात मोठं आहे ते गंगासागर. हे बत्तीस फूट खोल आहे, दोनशे फूट याची गोलाई आहे. याचं नाव गंगासागर का पडलं? आपल्या राजांचा राज्याभिषेक गागा भट्टाने केला. गागा भट्टाने आपल्यासोबत सात नद्यांचं सात समुद्रांचं पाणी आलं. राजांचं राज्याभिषेक झाल्यानंतर जे उर्वरित पाणी होतं ते याच्या आतमध्ये सोडलं होतं. गंगा म्हणजे नद्या, सागर म्हणजे समुद्र. गागा भट्टाने याच्यावरती कविता केली आहे. गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी आणि शिवराज्याभिषेकासाठी पाणी जल हे झाले तीर्थांची घरं आणि नावतयाचे तीर्थ गंगासागर. आजही काही शिवभक्त तीर्थ समुद्रातलं पाणी आपल्या सोबत घेऊन जातात. तुझा पवित्र तलाव आहे गंगासागर. आणि शेवटला लाईट एक रेलिंगचा टोक पाहायला मिळतो, झेंडा लावलेला. तो रायगडाचा उत्तरेस शेवट टोक टकमक टू कडेलोट पॉईंट. पूर्वी जो कोणी चोरी, लबाडी, गद्दारी, फितुरी करेल त्या गद्दाराला सातवीशी पोते भरायची आणि त्या टकमोट खाली कडोचा फेकून दिला जायचं. तो आहे टकमोटो कडेलोट पॉईंट. बाराशे पन्नास फूट दरी आहे. समोरचं गंगासागर तलाव, जे खिडक्यांसारखं पाहतात आणि चारही बाजून हे रेलिंग, हे टेहळणी बुरुज, वॉच टॉवर, बाल्य किल्ल्याचा मारा इथून दिला जायचं बरं का. हे टेहळणी बुरुज आहेत. पुढे आपण महाराजांचा दरबार पाहायला जाऊया, जे की महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. आणि या आणि या दरबाराने पाहिलं तर नेत्रदीप सोहळा म्हणजे राजांचा राज्याभिषेक सोहळा याच ठिकाणी संपन्न झाला. तर राजांच्या राज्याभिषेकाला हा पूर्ण दरबार पैठणी कापडाने सजला होता. मशालींच्या उजेडामध्ये जवळजवळ पहाटे चार वाजता दरबारात सहा हजार लोक उपस्थित होते. राजे राज्याभिषेका दिवशी पहाटे लवकर उठून जगदीश्वराच्या दर्शनाला गेले. आई भडोळ साकडा घातला, वाडेश्वरला वंदन केलं, शिरकाई मातेला नतमस्तक झाले. राजांची मिरवणूक हत्तींच्या मिरवणुकीतून या समोरच्या नगर नगरखान्याच्या समोर आली होती. तिथे राजांचं बत्तीस मन सुवर्ण सोन्याचं सिंहासन या ठिकाणी सजलं होतं. सिंहासनाच्या उजव्या बाजूला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब बसल्या होत्या. अष्टप्रधान मंत्रिमंडळ, राणी वासा शंभूराजे आणि राजाराम महाराज बसले आहेत. दरबारात सहा हजार मावळे राजांच्या आतुरतेने वाट पाहत आहेत. राजा हत्तींच्या अमृत खाली उतरून राजे या सिंहासनाच्या पायऱ्यामध्ये जाऊन थांबतात आणि राजांची एक नजर रावसाहेबांकडे आणि एक नजर बसलेला सहा हजार प्रजेवरती पडते. हो राजाने या ठिकाणी काय दिसत दादा? हो त्यांच्या जीवाची माणसं, ज्यांच्या जीवावर, ज्यांच्या सोबतीने हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, ज्या ज्या वीर योद्ध्यांनी या स्वराज्यासाठी, या मातीसाठी, या राज्यासाठी, या राष्ट्रासाठी आणि धर्मासाठी हसत हसत आपलं बलिदान दिलं, तो जीवाचा एकही मावळा, एकही सोबती राजांचा त्या सोहळ्याकडे दिसत नव्हता. राजे सिंहासनाच्या पायऱ्या चढतात, राजांचं हृदय अंतःकरण भलं भरून होतं. राजे भरले अंतःकरण निढळ त्या पायऱ्याने बत्तीस मन सुवर्ण सोन्याचे सिंहासन विराजमान होतात. राजांवरती छत्र धरला होतं, एक हजार फुलांचा वर्षा केला होतो. गागा भट्टे आणलेल्या सात नद्यांच्या पाण्याने राजांचा अभिषेक केला गेला. राजे छत्रपती झाले. दरबार एक ललकार झाली. शेवटला मोठ्या जय म्हणा की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी, हर हर.
जय जय शिवाजी महादेव.
अशा जय जयकारात महाराज या ठिकाणी छत्रपती झाले. आणि याच ठिकाणी आपल्या राजांचा म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा सुद्धा याच ठिकाणी झाला. तारीख होती सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी. हे जे आता आपण समोरचं महाराजांचं सिंहासन पाहतात हे पंचधातूंचं आहे. इथे बत्तीस मन सोन्याचं सिंहासन, एक मण म्हणजे चाळीस किलो, असं बाराशे ऐंशी किलो सोन्याचं सिंहासन राजांचे येथे उपरांत तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वदला रायगडाला औरंगजेबाने सर्वात मोठा वेढा दिला. त्या औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान, त्याचा टोपण इतिगत खान, त्या इतिगत खानाने घणाचे घाव घालून ते सोन लुटून विकलून सोबत घेऊन गेला. ही सदर सव्वा दोनशे पुढे सदर आहे. मध्ये एक चाळीस टाका आहे, पिण्याच्या पाण्यासारखं आहे. समोरचं गेट पाहिलं तर हा बाल्य किल्ल्याचा मेन गेट नगरखाना आहे. याची बावन्न फूट हाईट, चाळीस फूट रुंदी आहे. आतल्या बाजूने बत्तीस पर्यंत जिना वरती जाण्यासाठी आहे बरं का. याला आपण लांबून पाहिलं तर आपल्याला मुंबईच्या गेट ऑफ इंडियासारखं पाहायला मिळतोय, परंतु गेट ऑफ इंडियासारखा हा पाहायला मिळत नाही, तर गेट ऑफ इंडिया याच्यासारखा पाहायला मिळतो. आणि याचीच कॉपी करून त्या ठिकाणी डुप्लिकेट गेट ऑफ इंडिया बनलाय. ही वास्तू चारशे वर्षापूर्वीची आहे. मुंबईचा गेट ऑफ इंडिया आता एकोणीसशे चोवीस इंग्रजांनी बांधले आहे. हा बाल्य किल्ल्याचा मेन गेट नगरखाना. दरबारात बघा कोपऱ्यात मोठा उंच दगड पाहायला मिळतो.
तुमच्या मनात प्रश्न पडला असेल, एवढा मोठा सुंदर राजा दरबार, पण कोपऱ्यात मोठा दगड का? पुढे दरबारात लाईट वगैरे काही नव्हती. कोपऱ्यामध्ये बसलेला माणूस जर कुजबुजला, आवाज कागद जरी पडला तर आवाज महाराजांच्या सिंहासनात ऐकायला असे की याचा काही इकडे कोणी का बोललो तर आवाज कोपऱ्यात बसलेल्या माणसाला ऐकायला जायचा. आजही आवाज घुमतो बघा, इको होतो. शांतता असेल इको होतो, तो इको दगडामुळे होतोय अशी काही तज्ज्ञांची इतिहासाशी म्हणणी येत बघा. सर्वांनी आता इथे खाली चपला काढा, राजांचं दर्शन घ्या, नंतर आपण पुढे होळीच्या माळावरती माहिती घ्यायला जाऊ. हा जो आपण खडक पाहतोय हा बेसाल्ट खडक आहे, बेसाल्ट खडक. हे दगडाचं पिण्या घोड्याला पडण्याची जागा इतिहासाची. पुढे जगदी होळीच्या माळावरती जाऊया. हॅलो, हा बोल.
तुला बोललो घे करून.
रायगडाचा बालेकिल्ला पाहिला. बालेकिल्ला पाहून बाहेर आल्यानंतर या साईडला दगडाच्या खाली होलांसारखं पाहायला मिळतं का आपलं. हे ड्रेनेज आहे. दरबारातलं पाणी पावसाळी बाहेर काढण्याचं ते आउटलेट आहे. कालांतराने बुजून गेलेलं आहे, त्याचं उत्खनन केलं नाही. इकडे जे संपूर्ण एक मोकळं मैदान पाहायला मिळते याला होळीचं मैदान, होळी ग्राउंड म्हटलं जातं. आता आपण शिमग्यामध्ये होळी सण साजरा करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या ठिकाणी होळी पेटवल्याच्या आतमध्ये एक नारळ जायचा आणि जो कोणी बहादर मावळा तो नारळ आपल्या हाताने काढेल त्याला हातातला सव्वा किलो सोन्याचा काढा एक मानाचा घोडा वकिला जायचा. छत्रपती संभाजी महाराज वयाच्या नऊ वर्षे असताना त्या होळीतून आगीतून हाताने नारळ काढायचे. ते हे होळीचं मैदान आहे. समोरच्या आपण महाराजांची मूर्ती पाहता जगप्रसिद्ध मूर्ती आहे. ही मूर्ती आतमध्ये सिंहासन बसवण्यात आली होती, पण त्या मूर्तीमध्ये काही चुका नाही गेल्या. चुका काय तर ज्यावेळेस राजे सिंहासनावरती बसतात पायांमध्ये जोडे घेऊन चपल होऊन बसत नाही. या मूर्तीमध्ये जोडे कोरले होते म्हणून या मूर्ती या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली इंदिरा गांधी आणि यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते होळीच्या मैदानात करण्यात आले. वरचं क्षेत्र दोन जून दोन हजार बाराला संभाजी भिडे गुरुजी आणि उदयनराजे भोसले यांच्या हस्ते वर्ष क्षेत्राचं अनावरण दोन जून दोन हजार बारा साली करण्यात आले. समोर जे दुसरं बांधकाम हे पूर्वीची ही बाजारपेठ आहे. या बाजारपेठेची आठशे फूट लांबी, चाळीस फूट रुंदी, डाव्या साईडला एकवीस दुकान आहे, तुझ्या साईडला बावीस दुकान, टोटल त्रेचाळीस दुकान आहेत.
यांना फोन आला.
दुकानाची रचना पाहिली तर आगे दुकान, बिशमिस स्टोरूम, पिच्छे मकान अशी आहे. हाईट घोड्याची उंचीचे कारण तेव्हा लोक रुबाबदार पुरुष हे घोड्यावरती बसून सामान खरेदी करायचे आणि महिला या पालखीत बसून सामान खरेदी करायच्या, म्हणून हाईट या ठिकाणी घोड्याची उंची पाहायला मिळते. आणि पूर्वी ही पूर्णपणे बाजारपेठ सांभाळण्यासाठी नागप्पा शेट्टी नावाचे व्यापारी होते. पूर्ण बाजारपेठ सांभाळायची, पण डाव्या साईडच्या साते दुकानावरती नागप्पा म्हणून एका नागाच्या कोरला शिल्प आजही डाव्या साईडच्या साते दुकानावरती पाहायला मिळतोय. बाजारपेठ पुढे गेल्यानंतर डाव्या साईडला गेला तर टकमोट जाऊन उजव्या साईडला गेलात तर समोरचं मंदिर पाहत होता, त्या जगदीश्वराच्या मंदिराकडे जाल. माहिती मी सांगणार दर्शकांना तुमचा असणार आहे. मंदिराचा आकार लांबून पाहिला एखाद्या मस्जिदसारखा पाहायला मिळतोय, परंतु आतमध्ये शिवलिंग आहे, महादेवाची पिंड आहे, जगदीश्वराचं मंदिर आहे. जगदीश्वर मंदिरात समोर जे व्हाईट पाईट पांढरं घुमट आहे की नाही, तीच म्हणजे आपल्या राजांची समाधी आहे. समाधीच्या बाजूलाच वाघेश्वर स्मारक आणि समाधी मंदिर याच्यामध्ये एक छोटासा गेट आहे. गेटच्या पायरीवर एक नावाची पाटी आहे, ज्यांनी हा रायगड किल्ला चौदा वर्षामध्ये बांधला त्या आर्किटेक्टच्या नावाची इथे पाटी पाहायला मिळते.
की सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. इंदुलकर रायगड किल्ला चौदा वर्ष म्हणला आणि बक्षीस राजाकडे मागतात काय? राजा आम्हाला पैसा अडका सोनं चांदी काही नको, आम्हाला फक्त जगदीश्वर मंदिराच्या पायरी होती एक नावाची पाठी आम्हाला अनुमती द्या. अहो राजे विचार हिरोजी हिरोजी नावाची पाटी या पायरीवरती का हवी आहे? किल्ल्याच्या महाद्वारावरती लिहा, नगरखान्यावरती लिहा, किल्ल्याच्या मोठ्या भिंतींवरती लिहा, सर्वांना कळू दे की रायगड कुणी बांधलाय. पण हिरोजी म्हणतात नाही राजे, नावाची पाटी या पायरीवरती हवी आहे, याचं कारण काय? राजे ज्या ज्या वेळेस तुम्ही रायगडावरती असाल, राजे ज्या ज्या वेळेस तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला याल, राजे त्या त्या वेळेस तुमच्या उजव्या पायाची धूल माझ्या नावावरती पडेल राजे, एवढंच मागणं आहे राजे, एवढीच इच्छा आहे राजे. राजांचं हृदय म्हणालो. राजन हिरोजीने कडकडून मिठी मारून म्हणा की वा हिरोजी वा, अहो तुमच्यासारखी पोरं आम्हाला लाभली म्हणून हिंदवी स्वराज्य स्थापन करू शकलो. कल्पना करा, दादा ज्याने तो ताजमहाल बांधला, त्याचे हातपाय कापले, त्याने राजधानीचा रायगड किल्ला बांधला, त्यांच्या नावाची पाटीली गेली. सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. राजांसारखी माणसं आणि माणसांसारखे राजे होते म्हणून हिंदवी स्वराज्य उभारायला टिकलं. आणि आता आपण स्वतंत्रपणे हिंदू श्वास छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. बघ या ठिकाणी रायगड किल्ल्याच्या महत्वाच्या पॉईंटची माहिती संपते आहे. म्हणजे प्रत्येक ग्रुपला शेवटला दोन शेर ऐकवतो. शेर असे आहेत की अंधार फार झाला, की अंधार फार झाला एक दिवा पाहिजे. आणि या महाराष्ट्र भूमीला, या देशाच्या भूमीला, या कलियुगामध्ये माझ्या आया बहिणींच्या रक्षासाठी पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे, जिजाऊंचा शिवा पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराज की जय.
आता याच राजेपर्यंत तुम्हाला समज.